पती पत्नीच्या नात्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना नाशिकच्या हिरावाडी येथे घडली आहे. पतीने पत्नीला गुंगीकारक औषध देऊन तिचे अश्लील व्हिडिओ काढून ते व्हायरल करण्याची धमकी देत वेळोवेळी मारहाण, शिवीगाळ करून जबरदस्तीने डान्सबारमध्ये नाचण्यास भाग पाडले आहे, असे गंभीर आरोप पत्नीने केलेले आहेत. पीडितेच्या तक्रारीनंतर नाशिकच्या पंचवटी पोलिसात पती पवन गाडेकर, त्याचा मित्र अक्षय गांगुर्डे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश नेमाने यांनी माहिती दिली आहे.
यामध्ये पीडित महिला ही मूळ ठाण्याची आहे. तिला नाशिकमध्ये दिलेलं आहे. सदर महिलाचं लग्न 2018 साली झालेलं असताना म्हणजे पवन राजेंद्र वाडेकर ह्या व्यक्तीसोबत तिचा विवाह झालेला आहे आणि त्याचा मित्र अक्षय गांगुर्डे म्हणून एक आहे. लग्न झाल्यानंतर ती महिला इथे तिच्या सासरी नांदत असताना तिचा पती आणि तिचा मित्र यांनी तिला काहीतरी गुंगीकारक औषध देऊन तिला बँगलोरसारख्या सिटीमध्ये नेऊन तिथं डान्स बारमध्ये कामाला लावून त्या अनुषंगाने तसेच तिथून परत सोलापूरमध्ये डान्स बारला पण नेलेलं आहे आणि सदर ठिकाणी पण तिला काम करण्यास प्रवृत्त केलेलं आहे. यामध्ये पैशाचा उद्देश असण्याची शक्यता आहे, कारण का त्या पीडित महिलेचे तिचं असं म्हणणं आहे की तिचे अश्लील फोटो काढलेले आहेत आणि ते फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन तिला त्या गोष्टी डान्स बारमध्ये नाचवण्यास प्रवृत्त केलेलं आहे. सध्या आपण त्यांचं लोकेशन काढत आहोत, पण ते सध्या फरार आहेत. आता महिलेबद्दल आणखीन आपल्याला निश्चित तिला डान्स बारचे नाव वगैरे माहीत नाही, पण आपण सदर ठिकाणी वरिष्ठांची परवानगी घेऊन सदर ठिकाणी तपासकामी जाण्याची तजवीज ठेवली आहे.
पुढील तपास पंचवटी पोलीस करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.